Hello, welcome back to Priyanka's vlog. आणि आम्ही निघालो होतो एका जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला, म्हणजे तो माझ्या बहिणीचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता आणि तिकडेच जायला आम्ही निघालो होतो. संध्याकाळच्या 5:30-6ची वेळ होती आणि आम्ही निघालेलो होतो. मस्त असे रेडी झाली. मी कशी रेडी झाली आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जेव्हा जेव्हा मी बाहेर पडते ना, संध्याकाळची जर वेळ असेल ना, तर मी नक्कीच हा सनसेट व्ह्यू घ्यायचा अजिबातही विसरत नाही. मला सनसेट व्ह्यू हा खूप आवडतो. त्यानंतर मी इथे येऊन पोचले बहिणीच्या घरी आणि ही माझी बहीण आणि जिजू आहेत आणि इथे हे तिचं सासरचं घर आहे. मस्त असं मंडप डेकोरेशन वगैरे केलेलं होतं, सजावट होती छान. तिकडे जेवणाची तयारी चालू होती आणि इथे आपले खंडोबा महाराज आणि रेणुका मातेचं जे घट आहे, नारळ वगैरे घट बसवलेला होता आणि इथे पूजा वगैरे मांडलेली होती. तर आता इथे ना ताई आणि जिजू हे जे दुसऱ्यांच्या घरी देव ठेवलेले असतात ना, आपले देव्हाऱ्यातले जे देव असतात, तर ते
Hello, hello, hello.
त्यांच्याच बाजूला जे घर होतं ना, तिथेच देव ठेवलेले होते. तर मग ताई, जिजू, आम्ही सगळे तिथे देव आणण्यासाठी गेलो. तर असं असतं, जेव्हा जागरण गोंधळ असतं तर ते देव आधी दुसऱ्यांच्या घरी ठेवलेले असतात आणि त्यानंतर मग ज्या दिवशी जागरण गोंधळ असतं त्या दिवशी मग आपण आपले देव आपल्या घरी घेऊन येऊन त्याची हे केले जाते, म्हणजे पुढचे प्राणप्रतिष्ठा काय जे असतात ते. तर त्याच पद्धतीने आम्ही इथे आलेलो होतो आणि देव वगैरे उचलताना नाव वगैरे घ्यायला लागतं, काय ते जे असते, तर रीतिरिवाजप्रमाणे ते हे केली जाते देवांची. आणि त्यानंतर मग आम्ही इथून देव घेतले आणि लगेच पुन्हा ताईच्या घरी निघालो. तर आता बघा पुढे दाखवतेच मी तुम्हाला.
अरे उतरा, उतरा खाली, पुढे चालायचं तुम्ही. उलटी काकड्यावाले पुढे चालायचं.
सगळ्यांना महाराज की बानाई
जय. की जय.
परदा माते वारू गुरु जनार्दन
की जय. की जय. की जय. स्वामी महाराज की जय.
दिवट्या घेऊन शेतामध्ये गेले. शेत तर त्यांचंच होतं. शेतामध्ये मग एका ठिकाणी शेणाने सारवलं जातं. सारवल्या ती जागा स्वच्छ अशी केली जाते धुवून आणि मग सारवलं जातं आणि त्यावरती आपले जे देवांचे टाक वगैरे असतात ते ठेवले जातात. आता तुम्ही पुढे बघालच. तुम्हाला मी सांगते की बघा, आता ही माझी मोठी ताई, बहिणीची जाव आहे, तर त्यांनी ते सारून घेतलं. सारवल्यानंतर हे जे पुजारी बाबा आहेत त्यांनी सांगितलं त्या त्याप्रमाणे पद्धतीने आता इथे देवांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. म्हणजे आधी काय केलं, फुलांनी चिन्ह तयार केलं. त्यानंतर त्यावरती आपले जे 5 दगड असतात छोटे, ते दगड ठेवायचे असतात. तर इथे बघा आता दगडांवरती, सॉरी, पानांवरती दगड ठेवले हे 5 स्वच्छ धुवून. त्यांच्यासमोर हे जे टाक आहेत देवांचे, कुलदैवत, कुलदेवी यांचे टाक ठेवले 3 आणि ते पण आपले विड्याच्या पानांवरती ठेवले. अशा पद्धतीने ना जे जागरण गोंधळाचे जे असतात ना रीतिरिवाज जे केले जातात त्या पद्धतीने ते करण्यात आलं. जेव्हा जेजुरीला पण जागरण गोंधळ करतात तेव्हा तिथे पण अशाच पद्धतीने केलं जातं आणि जागरण गोंधळ तिथेही अशाच सगळं म्हणजे स्टेप बाय स्टेप जे असतात ते केलं जातं. आणि सगळे देवांचे हे करून घेतलं, हळदी कुंकू वगैरे त्यांना वाहून घेतले. त्यानंतर त्यांना नैवेद्य ठेवण्यात आला. त्यांच्या समोर नैवेद्य, मेथीची भाजी असे आपले जे काही बनवलेले आहे त्यांचा नैवेद्य दाखवण्यात आला. आणि
हर हर महादेव चिंतामण मोरया, आसमांगी तारा देवगे जिरा सोन्याची तेजुरी रुपयाचा फळा अक्कम नगारा बिंबीरा डोई चिरा देव मला शिकार खेळून आले घरी माता सुंदरी आरती करून चला भक्तांचा येळकोट. नारळ फोडा. खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची वाटी फोडा एक जण. उचला परत एकदाची. खंडेराव महाराज की जय, बानाई की जय, प्रधान की जय, या वारू की जय. टोपी घाला हो, टोपी घाला. एका हाताने टोपी टाका. चालू आहे. आपले चालू, त्यांच्या ऐकायलाच नाही.
तळी भरून पुन्हा घरी आलो आणि तळी भरल्यानंतर देव नाचवले जातात. तर इथे माझी बहीण आणि जिजू हे देव घेऊन नाचत होते. प्रत्येकजण घरातले जे जोडी जोडी आहेत, कपल आहेत, नवरा बायको, हे प्रत्येकजण असे देव नाचवतात आणि देवांना नाचवलंही जातं. तर इथे बहिणीचे मुलं, भाचे वगैरे हे सगळे देव वगैरे नाचवत होते. अशा पद्धतीने जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो. जे कोणी जागरण गोंधळ करतात ना, त्यांच्या नक्की लक्षातच येईल. पूजा वगैरे सगळं झालं आणि इथे सगळे पाहुणे मंडळी जे सगळे आले होते, नातेवाईक वगैरे, बहिणीचे आमचे सगळे, तर ते सगळे इथे जेवण करायला बसले होते. व्यवस्थित अशी व्यवस्था केली होती, टेबल खुर्ची आणि मोठा असा मंडप दिलेला होता. त्यानंतर आहे ना, पूजा आधी चालू होती ना, त्यामुळे मला काही शक्य झालं नाही आधी दर्शन घेणं. त्यामुळे नंतर सगळं ब्राह्मण वगैरे गेले. त्यानंतर मग मी पण दर्शन घेऊन घेतलं देवांचं. आपले खंडेराव महाराज आणि रेणुका माता असं घट त्यांचा बसवलेला. इथे साखळी जी लंगर तोडण्यासाठी असते ते आता तुम्हाला पुढे दिसेलच लंगर कसा तोडला जातो ते. तर इथे मी पूजा वगैरे फुलं वगैरे अर्पण करून घेतले देवांना. आणि मग माझी इकडे सवासणीचं जे जेवण पण होतं ताईच्या घरी, ते पण 11 बायका बसल्या होत्या जेवण करण्यासाठी. तर मग मी पण बसली तिथे. आणि अशा पद्धतीने आता इथे हे जे वाघे मुरुळे असतात, तर ते त्यांचं सुरू झालं. जे गोंधळ असतो, ते काही वाघे मुरळ्यांचा जो शो आपण बोलतो ना, तर ते सुरू झालं इथे. आणि आम्ही सगळे बसलेलो होतो. तर आम्ही सगळे आलेलो होतो, मी आणि माझे मिस्टर, आई, माझा भाऊ, माझे काका, चुलते वगैरे हे सगळे आले होते. आणि मग सगळं कार्यक्रम, जेवणं वगैरे सगळ्यांचे झाले आणि त्यानंतर इथे सगळे हे जे वाघे मुरळे आहे यांचं सुरू झालं. आणि इथे बघा, आपले जे सगळे मंडळी, पाहुणे मंडळी हे सगळे बसलेले होते. इकडेही कॅमेरा जरा फिरवला, म्हटलं चला यांचीही काही चर्चा चालू आहे, आपण बघूया. इथे सगळे बसलेले होते, भाऊ वगैरे होते इथे माझे आणि दाजी लोक सगळे मोठे ते होते.
मंगल मूर्ती
वाळू शारदा पतित मंगल मूर्ती, वाळू शारदा पतित मंगल मूर्ती.
तुरा जन्मीला कलगीच्या पोटी हो, तुरा जन्मीला कलगीच्या पोटी,
तुरा जन्मीला कलगीच्या पोटी हो, तुरा जन्मीला कलगीच्या पोटी.
इथे सगळ्या लेडीज बसलेल्या होत्या. तिथे काका आणि काकांचा मुलगा, बहीण हे सगळे बसलेले होते. आणि अशा पद्धतीने ना पहाटेचे 5 वाजलेले होते आणि आता आहे ना वेळ झाली होती लंगर तोडण्याची. लंगर तोडणं म्हणजे काय, तर साखळी जी असते मोठी साखळी तोडणी. तर बघा इथे दोन्ही बाजूनी जीजू आणि त्यांचे भाऊ हे बसलेत. एक लोखंडाचे असं रॉड आहे, त्याला साखळी अशी अटकवलेली आहेत आणि ही साखळी आता जिजूंचे मोठे भाऊ म्हणजे माझे ताईंचे मोठे दीर जे आहेत ते तोडणार होते. तर इथे बघा ही साखळी अशी लावून घेतली, त्यावरती पण भंडारा टाकून घेतला आणि साखळी हे हलू नये, लंगर व्यवस्थित तोडता यावा म्हणून हे जिजू वगैरे बसले तिथे. ते रॉड असतं लोखंडाचं, त्यावर त्या पट्टीवरती बसलेत आणि मग लंगर व्यवस्थित तोडता यावा त्यामुळे. तर आता साखळी आहे ना, यालाच लंगर तोडणे असं बोलतात. साखळी तोडणं म्हणजे लंगर तोडणं हे जे आपल्या धार्मिक भाषेमध्ये जे बोललं जातं ते. आता इथे जे दिवे असतात ना, 12 की असे काहीतरी दिवे लावलेले असतात ना, तर ते दिवे घेऊन आधी ह्या साखळीची आरती केली जाते, त्यानंतरच ती तोडली जाते. म्हणजेच तर इथे बघा आता ते दिवे घेऊन येतील आणि मग आरती केली जाईल. तर दिवे पण हे जे ताईचे मोठे दीर आहेत ते जे जीजू आहेत ते आरती करणार आणि त्यानंतरच. आणि लंगर हा पहाटे 5 वाजता तोडला जातो, तर त्याचा टाईमच असतो. पूर्ण रात्रभर जो गोंधळ चालू असतो वाघ्या मुरळ्यांचा आणि त्यानंतर 5 वाजता टाईम असतो तो आपला लंगर तोडण्याचा. मग इथे मोठे जीजू आहेत ते आरती करून घेतली, दिव्यांची आरती त्यांनी लंगरची तोडून घेतली, सॉरी आरती करून घेतली. त्यानंतर आता ते काय करणार आहे बघा, तोंडाने त्यांनी सॉरी हाताने त्यांनी लंगर असा उचलला आणि तुटला तो. फार एनर्जी लागते ह्या लंगर तोडायला आणि त्यानंतर थोडंसं त्यांना त्रास झाला, बसले ते खाली. आणि जे लंगर तोडतात ना, जे मोठे व्यक्तीच लंगर तोडते, तर त्यांना असं सगळे कपडे वगैरे घेऊन येतात, शॉल टोपी वगैरे. जो मान असतो ना मोठ्या भावाचाच असतो, मोठ्या मुलाचाच मान असतो तो लंगर वगैरे तोडणं. तर मग त्यांना सगळ्या नातेवाईकांनी कपडे वगैरे घेऊन आले होते. तिथे माझी आई पण आहे, आता मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, ते मोठे जीजू आणि जे मोठे जीजू म्हणजे माझी बहिणीचे मोठे दीर आणि जाव ह्या बसलेले होते बघा. आता यांना सगळ्या ही ग्रीन साडीवाली जी आहेत ना, ही समोर, ही माझी आई आहे. आईने पण त्यांच्यासाठी कपडे वगैरे घेऊन आले होते. तर इथे त्यांना सगळ्या शाल टोपे वगैरे टाकण्यात आल्या, कोणी ड्रेस आणले होते. तर अशा पद्धतीने जागरण गोंधळाचा कार्यक्रम झाला. आणि तुमच्याकडे कशी पद्धत आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून कुठली वेगळी पद्धत आहे का तुमची? आमच्या इथे तर अशीच पद्धत आहे जागरण गोंधळाची. असेल तर नक्की सांगा. चला, व्लॉगला इथे सेंड करते. Bye bye.